हे माणूस कसं याय ना बाई अजून कावाचं लावलंय. नुसतं घरातून पाय निघला घरी यायला नकोच. ऐक, किती वेळ कुठं
पहिले पंगत बसली होती, मग म्हणले दुसऱ्या पंक्तीला बसा.
मग
मग दुसऱ्या पंक्तीपर्यंत थांबावं लागलं ना. मग ते दुसरी पंगत खाल्ल्यावर परत मग म्हणलं डब्यात द्या घरच्याला.
आणलं का नक्की?
हे काय
आडवा झाला ना डबा, कळत नाही का?
हो उभा कर त्याला. मग मग तुला एकटीला किती झालं?
एवढूसच आणलं का? तुम्हाला सांगितलं होतं ना तुमचे सासरे येणार आहे आज.
मला काय माहीत.
हाय का, तुम्हाला सांगितलं तरी वरून म्हणा मला काय माहित.
तीन कप कायचे ते?
ते माझी मावशी मावशीच पोरगी आलेली आहे.
आणि त्यो
ते मी तुम्हाला कशाला पाहिजे चौकशा
मला तल्लफ झाली चहाची.
कसली? हं आले मोठे चहा प्यायला. वा तिकडं जास्त लाडात नका येऊ चहा आणि बी काही.
अरे पण चहा प्यायची इच्छा झाली
आता का चहा प्यायचा टाइम आहे का? आणि तुम्हाला बसायला कोण सांगितलं? उभ्या राहा. कशाला पाहिजे चहा?
प्यायला.
जेवण करून आलेत ना आता, जाते भांडे पडले तेवढे घासून घ्या. म्हणे चहा, चहाचे भांडे घासाय का पोहोचला
तू तू नाही का तू नाही घाशीत होय?
मी काय म्हणले?
हा मी घाशीतो ना.
हा उचला, फोडू नका नाही तर तुम्ही डोकंच फोडून टाकीन.
डबा नाही हो का आत?
कशाला चोरून खाता मटण माझं नावाचं?
मी लय
इथंच राहीन डबा, जवळ मी खात नाही तवर.
तिकडे ठेवतो ना हवेला, खराब होईल.
काय गरज नाही, राहू द्या. इथं मग हवा येते. जा
पिशे तिकडे पिशे ठेवतो.
जा ना हो, कशाला डोकं खाता? जा म्हणलं ना तुम्हाला एकदा.
हातात नाही बरोबर दिसत, पिशी ठेवतो.
भांडे घासायचे चहाचे, लवकर जा.
डबा तिकडं.
तुमच्या तर डोक्यात घालू का डबा आता? जा म्हणलं ना, फोडू नका कप. पहिलेच फोडून ठेवले होते तेवढे. हा आणलंय खरं बाई. मावशी
काय ग नंदनी,
ए निकिता, हे बघ ते दाजीने काय आणलं?
काय आणलं?
मटण. कुठून?
बाई
अगं ते कंदुरी जेवायला नव्हते गेलते का, त्यांना म्हणलं मला जर आणायचं असेल तरच जायचं, मग
हा हा
हा का?
घेऊन आलेत.
बरं झालं आणलं.
म्हणलं थोडंसंच आणलंय, खाऊ थोडं थोडं.
मला लय आवडतं कंदूरचं मटण, लय टेस्ट लागतं.
हा आता तुम्ही आले ना दोन महिने जाऊच नका, इथंच राहा.
हम्म.
दोन महिने उलट चांगलं आहे बाई.
हा आता तुला पण हा मग
तशी पण दाजी सगळे काम करतेत, आम्हाला आराम भेटतोय तेवढाच.
ताण गेला.
मी नाही करत इथं कधी काम, तुम्हाला कवा लावायची काम?
आणि याच्या संग भाकरी ग.
करते ना ते, मग ते सगळं
हा का? हा लवकर सांग.
येतात त्यांना भाकरी पण?
करतात. हा सगळेच शिकवलंय मी, मी काहीच नाही करीत.
अगं बाई, चांगलंच आहे मग.
तू काहीच काम नाही करायचं, तू सगळं करून घ्यायचं. आणि तसं पण करते तर जावं माय सगळं काम आहे का नाही?
हा बाई सगळं करतात, करून घ्यावं लागत, जेवढं सांगितलं तेवढंच करते.
हा तेवढंच, हा जेवढं सांगितलं तेवढंच. बरोबर आहे बरोबर आहे.
हा ना. आणि निके
पण तेच का ना करतेत ना, त्यालाच महत्व आहे.
करायला महत्व असतं.
आता ऐक, दादा पण येतात आपले, त्यांना म्हणलं आता आहे ना चार पाच महिने जाऊच नका, उन्हाळा आहे ना.
हा येऊ राहिले येऊ राहिले.
हा का?
आले बाई दादा, या या या,
नाव घेतलं चालेल.
आले का बरं आले.
तुमचं नाव घेतलं लगेच आले बघ.
हो का?
बसा बसा बसा. काय त्रास झाला का प्रवासात?
I I गं आता वयाच्या मानात त्रास होणारच बाई.
अय्या पाय दुखतेत ना?
हा मग
थांबा, तुमच्या जावायला सांगतो दाबायला.
जावाय ना नका काय असं कसं काय?
हा अहो जावई तुमचा सेवा केली पाहिजे तुमची.
नाही नाही असं नाही.
ओ पाणी आणा, तुमचे सासरे आलेत.
अहो दाबू द्या.
आहेत का गेले का
कुठं गेले पाहुणे?
काय माहिती बाहेर गेलेले.
ते?
हा काय येते.
भांडे घासतेत. काय नाही थोडंफार करत ते म्हणतात नको बायकोला लय काम म्हणून मनाने करतात, मी नाही सांगत.
असं नको.
उलट केलंच पाहिजे काम, माहिती आहे का? बायकोचा हातभार लावलाच पाहिजे.
आले का पाणी घेऊन? बघितलं का, ऐकतच नाही अहो माझं काय काम. दादा काय सांगू, लय वैताग आहे. हो आले का? बघितलं का, कामच नाही ऐकत तुमचे जावाय पटकन.
पहिले लय काम करायचं.
बाई, आणलं पाणी.
पाय
ग्लास नव्हता का?
काय कसं पेतन पाणी ते?
लांबून आले, ताण लागली असेल म्हणून मोठ्या ह्याच्यात आणलं.
अहो पण तुम्हाला काय डोक्याचा भाग आहे का? याच्याने कसं पाणी पेते?
येतं ना प्यादा आहे रे बा.
गल्लाच नाही का आपल्या घरात?
कापारा होते मावाला आता.
प्रवास झाला की व्यवस्थित?
हा प्रवास झाला.
बरं आहे ना?
हा बरं, तुमचं बरं आहे का?
हा बरं आहे, तुमच्या मुलीच्या आशीर्वादाने बरं आहे.
बघत नंतर
चांगलं आहे ना?
हा
बरं, पिऊ का पाणी?
घ्या पाणी.
हा हा प्यायचंच आहे प्यायचंच आहे.
प्यायचं चाललं ना? हा
प्यायचंच आहे ग.
ऐका ना बाहेर
जेवण वगैरे केलं का?
हा
नाही, भाकरी करायची आहेत आपल्याला.
भाकरी करायच्या.
करायचे होय.
हा एक दोन तीन चार आठ भाकरी करा.
हा
एक दोन तीन चार, चार दोन्ही आठ आणि दोन दहा.
कोण तुम्ही जेवण करून आले ना?
आता परत भूक लागल ना.
अहो तुम्ही का माणूस आहे का जनावर आहे चार चार टाइम जेवायला? हा जेवण करून आले, आमच्या पुरता येते.
म्हणजे कुठे जेवायला गेलते का?
हा कंदुरी होती गावात, आपल्यासाठी मटण आणलंय.
तंदुरीला.
डब्यात आणलं भारी.
पण अगं पण मी खात नाही ना हे.
मग काय खायचं तुम्हाला?
दुसरं काहीतरी बनवायला मला काही खात नाही मी.
पनीर
असेल तर बनव, नाही तर दुसरं बनव काहीतरी.
नाही असेल काय आणू आपण. हो जा गावात पनीर घेऊन या आणि ते हे पण आणा, काय वाटाणे बिटाणे काय भाजी बा
हा का?
मटर मटर पनीर मटर.
देते नका चार चौघाचं बोट हलवू लई. पिशवी घ्या धरा, पहिले भाकरी करा जा, पहिले भाकरी.
हा काय इथंच आहे.
नाही ना, ते भाकरी गार होते. आधी पनीर आणतो, पनीरची भाजी करतो आणि मग भाकरी करतो आणि मग गरम गरम घालतो ताटात, ते वाढवतो.
हा
हा
चटणी पण करा शेंगदाण्याची.
हुशार झाले जा. ते साखरेच्या डबे ते पन्नासची नोट जा.
पन्नासच्या नोटीत पनीर किती येईन?
माझ्या बाबा पुरतच आणायचं.
माझ्या पुरतच फक्त.
हा वीस रुपयाचं ते मटण खाते.
आणि ह्या दोघी काय करत्या?
ते खाते ना तंदूर.
आम्ही आहे कंदुरीचं मटण आणलेलं आहे.
लयच प्रश्न करायला लागले.
मेवणी बाई बरं चाललंय ना?
हा बरं आहे.
तुमच्या आशीर्वादानं बरं आहे.
ओ जा काम करा जा, नका टाइमपास करू.
बोलू दे आता. लग्नात लग्नात बोललो होतो, परत बोलणं नाही झालं मेवणी संग.
नंतर बोला, नंतर, आता वेळ नाहीये.
बरं सांगा घेऊन जा जा
कशा
कशाला?
आणायला जोडी.
त्या माणसाला तेवढंच लय चाटथड माणूस आहे, तेवढंच गप्पा लागत आहेत.
जाय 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 जाय. अगे
नको जाऊ.
नको.
ते लाडे करते मेवणीचा.
अहो दादा तुम्हाला नाही माहिती.
एक काम करा, इकडे इकडे इकडे. ते माय बापाचे पाय दुखले, थोडे दाबून द्या आधी, मग जा ना ते पिशवी घेऊन.
नको ग, नको ग,
ए थांबा थांबा.
थांबा, दाबू द्या. या इकडून या,
नका नका नाही नाही
होय सासरे भाऊ,
या इकडून.
जावाय नाही नाही नका नका.
नाही अहो गप्प बसा, मागं सरका तुम्ही, सरका मागं, नीट बसा, नीट बसा.
अगे नको.
खाली बसा, खाली.
दाबू द्या ना, दाबी ते तर.
सरका माग. हा हळू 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 दाबा. हे घ्या टेबल, याच्यावर ठेवा,
ऐकलं आता डबा.
इथं ठेवा, इथं दाबा.
ते मटण सांगशी नाही येडे.
कसं जावायकडनं थोडंसं काम करू.
लय प्रवासात दगदग झाली का?
हा
काय एस टीनं आले का ट्रकवर बसून आले?
ए ट्रकने आले वय,
ट्रकला हात देऊन आलो.
ट्रकला हात देऊन आले ते.
त्याच्यामुळंच
पैसे नव्हते का?
म्हणून दमले असतील काका.
हम्म.
हा बाई, वय पण लय झालंय ना, म्हणत असते ना का ये जा करू, इथंच राहा.
कशाला म्हातारपणात दगदग करायची, आपलं घर सोडायचं नाही, घरीच राहायचं.
हा इथंच राहायचं, कशाला ये जा करायचं बरं तीनदा तीनदा.
काय झालं जावई, लय पोरीला भेटलं नव्हतं,
बोलतेत का पाय दाबीत ते?
हा
म्हटलं चला पोरी कोण जाऊन येऊ, बरोबर आहे की नाही?
हात चालव ना म्हण ना तू.
हा नाही बरं झालं आले, पण एखादी स्पेशल गाडी कराव.
हां पोर म्हणा आता जाऊच नका दादा, मग इडच राहा मग.
हा ते आता इथंच राहते.
इथेच राहणार आहेत
हा चार महिने,
हम्म.
किती?
चार.
चार महिने राहणार का?
तुम्हाला काय त्रास?
मी आलो भाकरी कालवून करू करू.
इकडे बघा काय
आता चांगला स्वयंपाक पाणी करतो ना म्हणलं.
कसं गुण.
दाजी मी पण राहणार आहे.
हा
ती पण राहणार आहे दोन महिने.
मी पण राहणार आहे.
तू राहणार?
मी पण.
<laughs> चांगलं,
एक काम करा, चार महिनेच राहतो मी पण.
हा,
मला कामात मदत करू लागतो. हा
तिला नाही येत काम बिम काही.
शिकन लेकरू, लोकाच्या घरी जायचंय.
कशाला, लहान आहे ती अजून, राहू द्या नका शिकू, तुम्ही शिका आधी.
आता कोणत्या अंगाने लहान आहे ती?
लहान आहे अजून, बघा माझ्यापेक्षा बारीक आहे.
मी पण राहणार आहे.
अहो जरा हात तुम्हाला काय
नाही आता तुम्ही सासू म्हणल्यावर लेकी काय राहणार?
I, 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 I. वर दाबा ना हो, वर दाबा ना जावई.
गुडघे गुडघे
या बाबा थोडं वर अजून.
जरा जीव आहे का नाही अंगात तुमच्या?
जास्त दाबले तर असेल त्यांना.
डोकं दाबा मग, डोकं दाबा, डोकं दुखत असं उन्हात तानात आले ते बिचारे चालून एवढे.
लय ऊन लागलं.
अगो
ओ
बाई,
भई मारता काय मा बापाला?
नाही नाही, ते हात घसरण असं ना करून असं हात घसरण म्हणून
आकलीचा भागच नाही.
जर का तुमचा हात घसरला मग तुम्ही बघा तर अजून मग हटकून करा मुद्दा म्हणून.
ये लावलंय, घसरत आहे.
हम्म तेल लावलं, धरा ही पिशवी, जा घेऊन या पनीर. किती तासात येतात?
पैसे कुठे आहेत म्हणले?
साखरेच्या डब्यात.
किती तासात?
किती तासात नाही, पाच मिनिटात या पटकन, भूक लागली असन त्यांना.
मग तूच म्हणली किती तासात येतात.
अहो तुम्ही जाता तिकडं तेल लावताना म्हणून विचारलं.
बरं डबा ठेवू का?
नको
आम्ही ठेवू.
जा,
धावा ठेवू का? आणि पन्नासची सेब बर का.
हा हा.
हा थांबा,
लवकर या दाजी.
काही खायचं का अजून दुसरं दादा?
नाही नको, काहीच नको.
नको
जा.
काय खायचं?
काय नाही काय नाही, जा.
लाल शेंगुळे आण ना.
पैसे उरलेले परत आणा बर का, दहा वीस रुपये उरतील ते.
ए ए बाई, तो नवऱ्याला म्हणा आलं माझा दादा लाल शेंगुळे आण म्हणा.
हा
ओ इकडे या.
गेले काय? काय म्हणले?
आले आले.
ते नाही का लाल शेंगुळे राहते पण.
गुडशेव गुडशेव
गोडी शेव.
हा गोडशे म्हणते का?
गोडी शेव आणा.
लाल शेंगुळे
हम्म.
हा
गुडशेव.
ते खायचे सासरे बोला.
हो,
हा, त्यांना खाऊ वाटत आहे. हा हा, जा.
बर बर बर. कडक आणू का नरम आणू?
कडक.
कडकच राहते हो, वाळे चांगले.
या माणसाला कुठं परत अजून काही?
ऐक ना.
नाही बस.
बस ना. हा.
वय लय वळायची बारी आहे का नाही गो?
काय हो दादा, या असला नवरा करून दिलाय तुम्ही मला.
हा ना.
अगं बाई, आता तुला काय सांगा, हा तरी बरा आहे, जर हुशार असता ना तो आता खाली टिकला नसता.
अहो पण त्याचं वय कुठं, माझं कुठं, शोभतं का ते?
हम्म.
अगं त्याची अंगकाठी तशी ग, वय नाही लय त्या पाहुण्याचं. तुमच्या दोघांमध्ये फक्त पाच वर्षाचा फरक आहे.
येडे, उलट चांगला नवरा आहे. असं नवरा भेटला असता
हा,
मग
का तुला? च काम बिम करतो.
उलट मला असंच लागतो, म्हणजे सगळं घराचं बघत.
हा. हिला
जाऊ दे, पण तो सगळं ऐकतो ना पण.
आता ऐक, हिला पण मी ना असाच नवरा करून देणार आहे.
हा, असंच बघायचं सेम.
हा,
सगळं काम केलं पाहिजे आणि मी
हा.
धुणं भांडे फरशी झाडून पोचा कपडे फिपडे सगळं काही त्यानेच केलं पाहिजे.
बसून.
पाय बरं, कोणता जावई असा हात पाय दाबून देणार सासऱ्याचे.
बरं तुम्ही आता आहे ना आराम करा.
मी करतो आराम बाई, पण आता तुला सांग का, कोणते जावई असे सांग बरं हात पाय दाबे सासऱ्याचे. पण तो लय तो नवरा मुठीत धरला.
अगं तुला आहे ना लाखात एक असा नवरा भेटला बघ, किती नशिबान आहे.
हा बरोबर आहे, मला पण असंच सांगकाम्या नवरा पाहिजे.
हा, असंच बघू आपण.
हा, म्हणजे मी कसं बसून खाईन.
हा.
बघ किती खुशी आहे, बघ तिच्या चेहऱ्यावर बघ किती खुशी आली. हा, असं पाहिलं डोळ्यासमोर सगळं कामधाम करतो घरातलं दारातलं, वय आहे का नाही?
हम्म.
बरं दिदे, मला लय बोर झाले, मी थोडं फिरून येते.
बरं बरं, ये. जास्त लांब नको जाऊ.
नाही नाही.
बरं ऐक ना नंदनी, मानाले डोकं दुखू राहिलं, मी झोपते थोडा.
हा. बरं बरं.
हा.
दादा झोपा तुम्ही पण.
मी करतो आराम इडच.
हं, झोपा झोपा निवांत.
काय वहिनी बसल्या का?
हा.
हे शेजारी लग्नाला आलतो, ते टँकरचं पाणी होतं, म्हणलं चला भाऊच्या घरी पाणी प्यावा.
जेवता तिकडं पाणी प्यायला इकडं शोभतं का तुम्हाला?
आला काय हो?
हा आलो ना रे. मावशी बरी आहे का?
हा मावशी चांगली.
हो, काय सांगितलं होतं ते आणलं का?
ठेवला ना घरात.
ठेवलं का?
हा
उरलेले पैसे?
ते ठेवलं डब्यात.
बर.
भाऊ शेजारी लग्नाला आलो होतो, तिथं ते टँकर होतं पाण्याचं, म्हणलं चला भाऊच्या घरी पाणी प्यावा.
इकडे कुठं आलतो तू? हा हा.
वहिनीला म्हणलं पाणी देतं, वहिनी म्हणती पाणी नाही. म्हणलं चहा कर, ती म्हणती साखर नाही काहीच नाही.
आहे जे आहे ते बरं आहे भाऊ.
वहिनी तुला दापक घातली काय?
ओ काय तुम्ही इथं पाणी प्यायला आलते का तेल घालायला आलते?
मला दिसलंय ना आता परीक्षा झाली लगेच.
हा मग ठीक आहे ना, असतं नवरा बायकोचं प्रत्येक घरात असतं, मग तुम्ही लगेच काढायला होता का माझ्याबद्दल?
पण एवढं नसतं ना, निदान पाणी असून आता तुम्ही नाही पेत का पाणी मग?
पेतो आम्ही, पण मोजकच असतं, असं अचानक एखादा माणूस आला कुठून देणार पाणी?
जाऊ का?
हा चल.
नको तुला माझ्यामुळं सासवलं आहे का नाही, जातो मग.
हा ये.
हाय का हे असे चालूच असतं यांचे. आले का कुठून लग्नाला, मौतीला, दहाव्याला, दे पाणी दे चहा, नुसता
वैताग आणलाय.
कोण आहे?
त्यांचा मावस भाऊ होता.
हा का?
हा झोपा तुम्ही.
ऐ, गागात ना गागू नका बोले.
हा
हाय का सोडवायला गेले का कुठे गेले काय माहिती. कवाचे हो?
भावाला वाटा लावलं,
त्यांना का रस्ता माहित नाही काय?
दाखिलं म्हणलं, बोललो दोन शब्द त्या संग.
हम्म.
मावशी बरी आहे का?
काम द्यायचे घरातले सोडून आणि गप्पा मारायला बरं जमतो तुम्हाला. भाकरी करायच्यात अजून.
करतो ना.
काय पुंगत आहे? फोन वाजवतो काय?
हा,
कोण फोन करतो तुम्हाला हो? हॅलो, कोण? हा
तुम्ही कोण? भाजीवाली?
वजन यायचं होतं लग्न
या म्हाताऱ्यासोबत?
हा थांबा थांबा सांगते, देते निरोप. हा हा कोण आहे भाजीवाली? उभे राहा, बसू नका अजिबात. कोण आहे भाजीवाली? तिच्याशी लग्न करणार आहे काय तुम्ही?
ते फाट्यावरचे आपले.
ती काय म्हणते वजन यायचं आमचे हे कुठे? तुम्ही त्यांचे हे झाले का?
हे म्हणली का ती?
हा.
दिलाय शब्द तिनं मला, म्हणले आपण लग्न करू.
काय
बाई दादा, हे माणूस बघा तुमचं जावाई दुसरं लग्न
हम्म. काय
करायला निघाले?
बायको असताना.
मावशी
का हो जावाय, काय ऐकू राहिले मी?
हा,
भाजीवाली.
आता जे खरं आहे ते सांगतो.
काय?
ती भाजीवाली आहे का, ती मला म्हणली आपण लग्न करू. काय हरकत नाही म्हणलं.
अहो पण बायको आहे ना तुम्हाला. अगं मावशी बघ दुसरं लग्न करू राहिले.
आता ते भाजीवाली म्हणली असून नसल्यासारखी आहे तुमची बायको, ते खरं आहे म्हणलं.
तिला कसं काय माहिती?
बाई झोपले होते मी. काय झालं? काय आरडाओरडा पोराला?
अगं हे बघ ना, कोणाचा भाजीवालीचा फोन येतो यांना.
हा हो, काय जावाई, काय लावलं तुम्ही हे धंदे?
तर धंद्याचं काय, जे खरं आहे ते.
हा
तुम्ही मला खरं सांगा, कोण आहे भाजीवाली?
खरं सांगा काय झालं?
कोण आहे?
काय झालं?
ते आम्ही भाजी, आपण भाजीपाला आणतो का
कोण? हा
हा
ती.
काय तुमचं तिचं?
आणि तुम्ही त्याशी लग्न करणार?
लग्न?
आता तिनंच शब्द दिलाय मला, म्हणली आपण लग्न करू.
अहो दाजी, एवढी
तिचा ग
आव
भारी बहीण आहे ना माझी.
अहो तुम्ही म्हणायचं ना माझं लग्न होईल.
हा मग मी
हा.
मी म्हण मी म्हणलंय लग्न झालंय माझं.
कुठे जाऊ?
डोक्यावर पडले, डोक्यावर. सोन्यासारखी बायको, सोन्यासारखा संसार.
तुम्हाला थोबाड नाही का सांगता येत नाही का बायको
हा
मी मी मस्त तिला सांगितलं, पण ती म्हणली काय उपयोग आहे तिचा असून नसल्यासारखा धड.
आहे मला म्हणून? तिला काय माहिती?
हा, मी सांगत असतो ना तिला भाजी घेताना,
तिला काय माहिती?
घे आता, घे घे घे.
बाई म्हणजे हे तिकडे जातात आणि ते बघा
भाजीवाली सोबत गुलू गुलू करतात का काय?
जवळजवळ भाजी घेताना आमचा पंधरा वीस मिनिटाचा संपर्क येतो.
अहो दोन अजून दोन चार भेटते.
त्या सम
काचा
बघा पंधरा वीस मिनिटं बोलतोय माणूस
बोलण्याचा
आहा.
त्या बाईसोबत, लाज बी वाटत नाही वा तोंड करून सांगता.
आता ते तर काय नेहमीची भाजीवाली आहे. मला म्हणले आधी भाऊ भाऊ म्हणायची आणि नंतर नंतर म्हणले
आता काय
दाजी.
पांडू पांडू म्हणायला लागली.
मग आहे मग आहे.
हा मग हा मग
बाई या माणसाला कधी लाज नाही राहिली, लग्न करायला निघाले खुशाल बायको असताना.
मी काहीच नाही, सगळं ती म्हणली काहीच नका करू तुम्ही, फक्त लग्नाला उभा राहा, सगळा खर्च मी करते, तुमच्या पाहुणे रावळे नाही आले तर चालन, मी माझ्या तिकडचे सगळे पाहुणे रावळे बोलिते आणि आपण डामडूम.
तुम्ही तयार कस काय झाले?
ती तिनंच मला तयार केलं.
खाली बसा जावाय, जावाय इकडे खाली बसा.
नको ती बस,
बसा बसा बसा
नाही काय नाही
ती बसून नाही देत.
बसा बसा.
करायची ती, बसा.
तयार कस काय झाले तुम्ही?
बरं मला हे हे सगळं काय निर्णय ठरवला मग?
आता ती म्हणली तुमचे कोणी जर नाही आले तर माझे पाच पंचवीस माणसं बोली ते आणि आपण जाऊन कुठंतरी देवापाशी जाऊन लग्न कर.
अहो पण तुमची फारकत नाही ना झालेली, कस काय लग्न करायला चालले तुम्ही दुसरं?
सगळं तिनंच केलं, मला काहीच माहित नाही यातलं.
बाई वाटोळ झालं दादा, या माणसाने सगळं
तुम्ही कस काय हा हा केला तिला?
आता
ठरवलंय.
पाहुणे येड्यापाना करू नका सो सोन्यासारखी माझी पोर आहे बा.
तिला
हा
मग
हा?
आपण मी काहीच नाही केलं ना,
काय काय कमी बापुरी मध्ये तुम्ही सांगा.
कमी
सांगा बरं,
हा?
काहीच नाही.
एवढं सौंदर्य आहे, हा? अशी पोर नाही भेटणार तुम्हाला.
हो थांबा, का तिला देऊ पाहून मग एखादा दुसरं कोणी मी नवरा एखादा?
हे अगं गप्प आहे
हा
ते आता
आवडाची, तू काय सांगती?
थांबा थांबा थांबा.
आई बाप आहे, तुम्ही तुमचं ठरवा काय करायचं, मी काय बोलणार आहे.
म्हणजे तुम्हाला माझं काही घेणं देणं नाही.
मी दिल्या भाकरीचा आणि खाल्ल्या तुकड्याचा आहे.
पाहिलं का, कुशाल दुसऱ्या बायाच्या नादी लागले. हा पटत तुम्हाला हे?
मी काहीच नाही केलं, सगळं ती त्या बायानी तिच्या आई बापानी भावानीच निर्णय घेतलाय.
अहो मग तुम्हाला जे हे इथं करतात ते तुम्हाला तिच्या घरी जाऊन करायचं का ते काम?
तिनं शब्द दिलाय मला, ती म्हणली तुम्ही काहीच करायचं नाही, सगळं मी करीन.
अहो दादा बघा समजून सांगा यांना जरा, काही कळतं का नाही?
अ जावई तुम्ही काय अशी करू राहिले?
आता काय माझ्या हातात राहिलं नाही, अख्ख्या गावात तांदूळ वाटले तिनं.
तांदूळ वाटले मग आणा ना उचलून परत.
हा आता उचलून काय, तिनं तिचे कपडे घेतलेत, मला नवीन कपडे घेतलेत.
पण दाजी तुम्ही हा निर्णय कशामुळे घेतला?
मी कधी म्हणले तुम्हाला लग्न करा?
तू नाही म्हणली,
मग
ती बाई
सगळं तिनं केलंय
बाई
अहो सगळं तिने केलं पण निर्णय कशामुळे घेतला?
हिच्या अशा वागण्यामुळं.
बरं मी मालिकीला ना समजून सांगते की चांगलं वाग म्हणून तू.
आता काय उपयोग, सगळं आता झालं गेलंय, आता काय उपयोग नाही आता.
अहो असं नका करू ना, मी परत असं नाही वागणार तुमच्यासोबत ना.
हा पाया पड का त्यांच्या?
लग्न नका.
आता अप्पा
हे पाया पड.
तुमचं डोकं दाबू का? डोकं दुखतंय का तुम्हाला?
आता आता ते डोकं दाबायला पाय दाबायला ती येणार आहे आता.
दुखतंय का? बरं नाही का तुमचं? काय होतंय नेमकं तुम्हाला?
हो जावई, मी माफी मागते तुमची, माझ्या लेकीवरची मी माफी मागत तुमची,
द्या पाहिजे इकडे, मी आहे ना, कशाला?
नाही ना तुम्ही माफी मागून काय उपयोग आहे, आता ती डायरेक्ट हळदीच्या अंगाने इथं घरी येणार आहे.
माझ्या लेकीवरची जाऊन द्या.
अहो, मी काय करू मग, कुठे जाऊ?
आता आहे ना तुपले आई बाप, तुपल्या घरी जा ना.
नका ना, मी हे बघा तुमचे पाय दाबते. तुम्हाला पनीर खायचं का? मटन
हा लय भारी बनवते ती
आता काय उपयोग आहे, पनीर खाऊ घातलं मटण खाऊ घातलं तर ती सांज सकाळ घरात येणार आहे.
मी रोज रोज खाऊ घालीन ना तुम्हाला, असं नाही का?
बायको, ती बायको असती.
हा शेवटी लग्नाची बायको लग्नाची असते माहिती का?
हा मग बाहेरची ती बाहेर.
लग्नाची बायको मग नाशिका म्हणून लग्नाची बायको वागत होती माझ्या संग.
चुकल्या म्हणलं ना आता.
उठ का उठ, बस का बस, पाहुण्या रावळ्यासमोर अपमान काय करते, ते मावस भावाला चहा पाणी दिला नाही, तो या पाहुण्या रावळ्याला सगळे चहा जिथल्या तिथं.
सासऱ्याचे पाय दाबायला लावले.
पाय पड का त्यांच्या?
असा कोणता जावायचे पाय जावय दाबितोय सासऱ्याचे पाय?
नाही, चुकलं माझं, खरंच चुकलं. असं नका करू.
हा नाही आता उपयोग नाही, आता ती आली असं निधन.
हो नका हो जावा असं करू.
सांगा ना, चुकलं, आता नाही करायची मी असं, खरं शपथ, तुमची शपथ, असं नाही करायची.
माईन पोर सगळं करून घेतील तो पण.
नाही ना,
नाही, खरंच तुम्ही जे सांगतात ते काम ऐकेल, पण लग्न नका करू ना.
नको आता, नाही ना करणार तसं.
नाही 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 नाही, तुम्ही मला म्हणायचं.
उठ म्हणणार नाही, बस म्हणणार नाही. सांगू का तुला मी काय झाली कमाल, सांगू का तुला मी काय झाली कमाल, माझ्या जीवनामध्ये त्या भाजीवालीनं केली कमाल, माझ्या जीवनामध्ये त्या भाजीवालीनं केली कमाल.
काय? सोडा ना आता म्हणते ना.
जय भाजीवाली.
अहो सोडा ना तिचं नाद. म्हणजे मग कशाला तिचं नाव घेता आता?
सोडला मग तिच्यामुळं मग झालंय.
कस काय?
हा म्हणजे मी जाऊ दे.
सांगू का ती सगळी हकीकत?
हकीकत सांगा.
हा, ह्यो जे सगळा प्लॅन आहे ना त्या भाजीवालीनं मला दिला. ती म्हणली तुम्ही घरी जा, मी घरी गेलो फोन करते आणि मग तुमच्या बायको संग बोलते. हे सगळं खोटं आहे, खरं काहीच नाही. हे फक्त तुला वट निवारण जागेवर आणायसाठी तिनं हा प्लॅन केला होता.
खोटं होतं?
असे मी त्याला पाचशे रुपये दिले ते भाजीपाल्यातून काढून, तेव्हा ती माया म्हणजे मला साथ दिली तिनं.
हवंय मग हे सगळं खोटं होतं?
हा सगळं खोटं आहे.
दादा खोटं होतं.
खोटं होतं पण जर माझ्या संग परत वागली ना तर खरं करून दाखीन मग मी.
नाही नाही, चुकलं म्हणलं ना, आता परत नाही करणार असं.
हा
बरं मावशी, एक काम करणार, एवढ्यांचे काम माझ्याने नाही होणार बाबा.
हा नाही होणार.
हा तुम्ही जा आता.
हा नाही होणार. हा आणि भाऊला.
निकिता तुम्ही जा मावशी बरोबर.
जाते जाते.
दादाला पण घेऊन जा. जा दादा.
मला ना आता काय होईल, लई रात्र होईल, मला या राहू दे बाई.
गडी माणूस आहे, रात्र झाली पहाट झाली, काय फरक पडतो तुम्हाला? हा जा, मला माझा संसार नवरा बघू द्या, जा.
बरं रे बघ, मी काय म्हणतो आता पाहुण्याला त्रास नको देऊ. हा हा
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात
नाही नाही आता नाही त्रास होणार, आता सुखाने संसार होईल. तुम्ही जा आता, परत येऊ सुद्धा नका, फोनवरूनच खुशाली कळवीत जा पोरीची.
नाही आलो सहा महिन्यानं वर्षानं
नका येऊ नका येऊ, काही अडचण नाही आता.
मीच येते तिकडं, दोघं
येशील का तू?
हा हा
जोडीने येऊ.
तुम्हाला भेटायला ये.
हा हा येते.
हा ये.
पाहुण्याला घेऊन ये.
हा हा
येतो आम्ही.
मावशी दादांना व्यवस्थित बसून दे. जा तुम्ही.
सावकाश जा, सावकाश. एस टी जा, पाय पाय नका जाऊ.
अशी चेष्टा करायची असते वय, किती घाबरले मी.
मग ह्या जागेवर कधी मला बसून दिलं का सांग बरं? ही जागा होती माई, जेव्हा मी आयडिया केली तेव्हा मला ही जागा भेटली, आहे का नाही?
मग खरंय खरं. आता ही अख्खी जागा तुमची, मी तर बसत बी नाही, मी आपल्या किचन मध्ये बसते, स्वयंपाक करते.
मी तर बसू, मी झोपतो.
हा झोपा तुम्ही.
मी आता मी चहा पेलोय, जेवण केलंय, आता चार वाजता मला परत चहा दे एक.
हा चहा कधी पिले तुम्ही? भाजीवाल्याची तर जाऊन पिऊन आले.
तीच मला चहा पाजायची, तिच्या डब्यातला डबा खाऊ का?
खरं आहे का खोटं आहे, खरं सांगा मला.
खोट आहे
मग कसं चहा पिले तुम्ही?
ती. आता मी तिला हकीकत सांगितली होती, मग माया प्रेमात पडली होती.
माझं डोकंच काम करा ना, तुम्ही झोपा, मी भाकरी करते.
चहा करा चार वाजता बरोबर मला उठ, चार चारला चहाची सवय मला.
हा हा मोबाईल घेऊन जाते
हा जा घेऊन.
झोपा.
हा. आई गं, आयो. सुटलो एकदाचा. आता मला खरं आयुष्यातलं सुख मिळालं.